निवडणुका येतात, निवडणुका जातात. 5 वर्षापूर्वी निवडणुका आल्या होत्या आणि निवडणुकीच्या निमित्ताने आपण 5 वर्षापूर्वी काही निकाल घेतला होता. निकाल घेतला तर त्या निकालाचा परिणाम काय झाला? गेल्या 5 वर्षाचा हिशेब जर कोणाकडे मागितला तर तो कोणाकडे मागायचा? ज्यांचं सरकार आहे, जे सरकारमध्ये आहेत ते कुठल्याही प्रश्नाचं जनतेच्या उत्तर द्यायला तयार नाहीत. वेगळ्या प्रकारचा धर्माधर्मामध्ये मतभेद निर्माण करून, माणसा माणसामध्ये बुद्धिभेद निर्माण करून स्वतःची पोळी भाजून राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहात. पण त्यांनी लक्षात ठेवावं की या महाराष्ट्रामधील तरुण वर्ग हा अत्यंत हुशार आहे. तरुणांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. या तालुक्यामध्ये 5 कॉलेज आहेत. त्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना कळतंय की खरं कोण करतंय, खोटं कोण करतंय. हा देश 5 वर्षापूर्वी कुठे होता आणि आज हा देश 5 वर्षानंतर यांनी कुठे नेऊन ठेवलाय, हा प्रश्न तरुणांच्या मनामध्ये पडलाय. सर्व मुलांना शिक्षण घेत असताना उत्तम प्रकारचं शिक्षण घेतल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नोकऱ्या मिळत नाहीत, हाताला काम मिळत नाही, बुद्धीला चालना मिळत नाही. अशा प्रकारचं वातावरण कधी नव्हे एवढं खराब वातावरण 5 वर्षामध्ये निर्माण झालं आणि त्याचा प्रश्न विचारायला हा तरुण वर्ग पुढे आलेला आहे. नोटाबंदी झाली, दुष्काळ पडला, शेतकऱ्यांना दीडपट भाव देणार होते. काय शेतकऱ्यांची आज अवस्था आहे? टोमॅटो आणि कांदे कायम टीव्हीवर आणि रस्त्यावर दिसतात आपल्याला. कोणी टोमॅटो घेऊन खातात, ती लोक मजा मारतात आणि जो शेतकरी टोमॅटो पिकवतोय, कांदा पिकवतोय, त्या शेतकऱ्याची मुलं बाळं ती कांदा सुद्धा खायला तयार नाही, टोमॅटो सुद्धा खायला तयार नाही. तुमच्या आमच्याकडे तोंडाकडे पाहतात, बँकेच्या कर्जाकडे पाहतात. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढलंय. ही एकदम महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि या पुरोगामी विचाराच्या प्रगतिशील महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी शरद पवारांच्या सारखी धुरंधर नेतृत्व असताना कुठे चूक झाली मला कळत नाही, परंतु त्या चुकीचा परिणाम गेले 5 वर्षानंतर भोगल्यानंतर आज खऱ्या अर्थाने अनेक कार्यकर्ते मंडळी आहेत, अनेक राजकीय कार्यकर्ते आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत. पण मला या निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये एक चित्र पाहायला मिळतंय की राजकारण करणारे लोक, समाजकारण करणारे लोक, समाजाला नेतृत्व देणारे लोक ही सध्या मागे राहिलेली आहेत. आणि या कॉलेजमधला सगळा तरुण वर्ग आणि शेतात कष्ट करणाऱ्या सगळ्या आया बहिणी खरे असताना रस्त्यावर आलेले आहेत. धुळ्याच्या बातम्या पहा, धुळ्यामध्ये काय चाललंय, पुण्यामध्ये काय चाललंय, बारामतीमध्ये काय चाललंय, सोलापूरमध्ये काय चाललंय, कोल्हापूरमध्ये काय चाललंय. एकच वणवा पेटवलेला आहे शेतकऱ्याच्या स्त्रियांनी आणि मुलांनी.
कर्तृत्ववान मुलं या महाराष्ट्रामध्ये असताना त्यांना काम मिळत नाही, ही गोष्ट त्या मुलांना सहन होत नाही आणि एक बंडखोरीचं स्वरूप म्हणून इलेक्शनमध्ये पैसा लागतो, पैशाला झुगारून देऊन स्वतः असे पैसे खर्च करून एक राजकारणामध्ये परिवर्तन घडवण्याच्या दृष्टीनं सगळा तरुण वर्ग पेटून उठलेला आहे.
Hello check, hello, hello check,
आणि या ठिकाणी आपण पाहिलं असेल, अमोल कोल्हे ज्या ठिकाणी फिरतात त्यांची भाषणं ऐकण्यासाठी लोक उत्सुक आहेत, त्यांना पाहण्यासाठी लोक उत्सुक आहेत. ज्या माणसाने एका सामान्य कुटुंबामध्ये, कोल्हे कुटुंबामध्ये जन्म घेतला, माझे मित्र रामसिंग कोल्हे यांचा हा मुलगा, त्याने स्वतःच्या कर्तृत्वाने MBBS सारखी डिग्री घेतली. त्याच्यानंतर एका रंगमंचावर कार्यकर्तृत्व करत असताना एक सुंदर अशी मालिका काढली.
hello check.
त्या मालिकेच्या माध्यमातून समाजामध्ये परिवर्तन घडवलं आणि परिवर्तन घडत असताना त्याच समाजाचं नेतृत्व करून पुढे जाता येईल की काय, आणि माझा रंजला गाजलेला समाज जो आहे या समाजाला माझं नेतृत्व मी अर्पण करतो आणि त्यांचं नेतृत्व करताना कर्तृत्व फुलवावं अशा प्रकारचा विचार त्यांनी मांडलेला आहे. हा विचार या महाराष्ट्रामधील तरुणांचा आहे, हा विचार या महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचा आहे, हा विचार या शिकणाऱ्या तरुणांचा आहे, हा विचार काम करणाऱ्या कामगारांचा आहे, हा विचार सर्वसामान्य माणसाचा आहे, हा विचार वंचित घटकाचा आहे. आणि हे सगळे घटक एकत्र येऊन तुमच्या पैशाला काटछेळ देऊन, तुमच्या सत्तेला काटछेळ देऊन अमोल कोल्हे यांना विजयी केल्याशिवाय राहणार नाहीत.